हॅलो फ्रेंड्स, स्वागत आहे तुमचं राणी या ब्लॉगमध्ये. तर कसे आहात तुम्ही? I hope मजेत असाल आणि मजेतच असायला पाहिजे. तर तुमची चहा वगैरे झालं का? झालंच असेल, माझं नाही झालेलं आणखीन, कारण आणखीन माझे केस सुकायचे आहेत शॅम्पू केलेले. एवढ्या लेट म्हणजे मी तुम्हाला कालच्या व्हिडिओमध्ये पण सांगितलेलं आहे की पाण्याचा प्रॉब्लेम आहे आणि लोक पाणी मागवत नाहीत. तर ॲक्च्युली फ्रेंड्स, त्यांनी तुम्हाला सांगते, मागच्या महिन्यामध्ये फेब्रुवारीमध्ये त्यांनी बावीस तारखेला लास्ट टँकर मागवलेला आहे. त्याच्यानंतर त्यांनी बोरिंगला थोडंफार यायचं ते पाणी दहा मिनिट सोड, पंधरा मिनिट सोड असं करून ॲडजस्ट केली. परंतु आता बोरला पाणी येत नाहीये, चार दिवसापासून बोरला कसलंच पाणी येत नाहीये. दोन हंडे का काहीतरी येतं वाटतं आणि परत बंद पडतं बोर. मग जर बोरला पाणी येत नाही आहे आणि <clears throat> tanker मागवत नाही येत तर कसं लोक ॲडजस्ट करणार? आणि बरं ठीक आहे, पिण्याच्या पाण्याचा ॲडजस्ट करू शकतो, बाहेरून जार मागवू शकतो, वापरायचं पाणी कसं बाहेरून कुठून आणायचं? आणि जर ह्यांनाच आणायला जमत नाहीये, आपण रो हाऊस असला, खाली राहत असलो तर आपण आपली सोय करू शकतो. बिल्डिंगमध्ये राहत असल्यानंतर कसं पाणी आणणार? आणि सहाव्या मजल्यावरती राहत राहणाऱ्या लोकांना किती अवघड आहे. ते लिफ्टनी जरी आणायचं म्हटलं तर कसं आणणार आणि कशात आणणार? तर ह्या लोकांचं काम आहे का नाही तुम्ही मला खरंच सांगा फ्रेंड्स, की म्हणजे हे लोक चुकीचं करत आहेत का नाही, आणि मग ह्याच्यानी मानसिक त्रास होतो का नाही तुम्ही सांगा. कशाला पाणी लागत नाही? वॉशरूमला पाणी लागतं, इवन वॉशरूम आपण यूज यूज करू त्या त्या वेळेला पाणी लागतंच, आंघोळीला पाणी लागतं, कपडे धुवायला पाणी लागतं. मी तर तुम्हाला सांगते फ्रेंड्स, खोटं बोलत नाही, मला ना वॉशिंग मशीन असून काही उपयोग होत नाही, मला कपडे हाताने धुवावे लागतात, कारण ना वॉशिंग मशीनला माहिती आहे तुम्हाला किती पाणी लागतं. कसं शक्य आहे मी हाताने कपडे धुते, फक्त स्पिनला मशीनला टाकते, तर ती सुद्धा माझे तुम्हाला सांगते चार दिवसापासूनचे कपडे ठेवलेत मी सासू. कपडे एक्स्ट्राचे आहेत, कपड्यांचं काही वाटत नाही समजा, परंतु आंघोळ आंघोळीला पाणी, वॉशरूमला पाणी एवढं तर लागतं का नाही? आज मी पहिल्यांदा कदाचित एवढ्या वर्षामध्ये पहिल्यांदा सोमवारी लादी बिना पुसता राहिलीये मी. कधीतरी तब्येत ठीक नसली, वेळ नसला, खूप बिझी असले तरच असते, नाही तर सोमवारी मी कंपल्सरी लादी पुसून घेत असते. आज पाणी नाहीये म्हणून लादी पुसायची राहिलीये आणि मी स्वतः पाणी प्यायचे हंडे रिकामे केले. मी तुम्हाला सांगितलं बघा, प्यायचं पाणी एक दिवस आड करून आता येतं, तर त्याचे हंडे भरून ठेवलेले होते ना, ती पाणी मी ॲक्च्युली यूज करून घेतलं. सोमवार आहे म्हटलं, तसंच कसं राहायचं. काल भले आम्ही चिकन वगैरे काही बनवलं नव्हतं संडे असून पण, पण बॉईल्स का म्हणून आपण खाल्ले होते आम्ही.
ऑमलेट बनवून. त्यामुळे मी आज मला आणि मुलाला आंघोळ करणं गरजेचं होतं डोक्यावरून, कारण आम्ही मंदिरात जातो, पूजा करतो. <clears throat> मग तुम्हाला सांगते, ॲक्च्युली मी नंतर मग वाट बघितली बघितली चिडून ना म्हटलं आता किती वेळ पारुशी राहणार आहे म्हटलं मी. मध्येच माझा ब्रेक झाला की पटकन ते हंडे उचलू उचलून घेतलं आणि <clears throat> डोकं धुवून घेतलं. बघा आणखीन डोकं ओलंच आहे म्हणून क्लचर लावून दिलं आहे आणि अशीच बसलेली आहे. आणि म्हटलं आता नाही का जरा फ्री झाले म्हटलं व्हिडिओ बनवावा की असं असं सगळं पागल लोक आहेत. म्हणजे विचार करा ना तुम्ही. आता <clears throat> बाकीच्या लोकांनी, तुम्ही म्हणसाल तुम्हीच कसं बाकीच्या लोकांना त्रास होत नाही का, तर बाकीच्या लोकांनी काय केलं तुम्हाला सांगते. माझा मुलगा सकाळी तो काहीतरी साडेसहा सातलाच जिमला जातो जिमला जातो आणि ऑलरेडी सांगितलं होतं की पाणी नाहीच आहे आणि प्यायचं पाणी, मग प्यायचं पाणी आपण कसं आणायचं ना, कारण एवढे लोक राहतात आता सोसायटीमध्ये. तर मला असं वाटलं की आपण खालून आणलं तर आपल्याला काहीतरी बोलतील. फ्रेंड्स, सकाळी तुम्हाला सांगते पाणी येतं तर सकाळी म्हणजे पहिल्या मजल्यावरच्या लोकांनी आणि आणखीन दुसऱ्या तिसऱ्या मजल्यावरच्या लोकांनी लिफ्टनी पिण्याचं पाणी सुटल्यानंतर घेऊन आले लिफ्टनी. बरं त्यांनी आणलं लिफ्टनी, पण मी <clears throat> मग एकतर मला माहिती पण नव्हतं, दुसरा मुद्दा मला मदत करायला माझा मुलगा घरी नाहीये, मला हंडे उचलता येत नाहीत. म्हणजे ती खूप असा अंतर आहे की खूप वरतून असा उचलून ठेवावा लागतो कट्ट्यावरती, कट्ट्यावरून परत लिफ्टमध्ये, ती सगळं मला जमणार नाहीये. आधीच माझे हात वगैरे असे दुखतात म्हणजे जॉईंटचे, तर त्यामुळे म्हणजे मी म्हटलं अरे यार लिफ्ट खाली वरती करते म्हटलं. आणि मी लिफ्टमध्ये गेले फ्रेंड्स, लिफ्ट असली ओली ओली झालेली पाण्याने. मग मी वॉचमॅनला विचारलं, म्हटलं काय चाललंय लिफ्टमधून काय नेतायत लोक, तुझं कुठं लक्ष आहे म्हटलं. तर ते म्हणे पाणी नेतायत, माझं ऐकच ना तर मी तरी काय करू म्हणे, पिण्याचं पाणी नेतायत लोक. म्हटलं पिण्याचं पाणी असं जर लोकांना न्यायचंय खालून तर म्हटलं आम्ही पण नेऊ शकतो म्हटलं, पण मी विचार करते की मी चार हंडे आणले आणि कुणाला एखादा बी हंडा नाही भेटला तर मी सर्वांचा विचार करते म्हटलं, नाही तर मी पण आणू शकते म्हटलं खालून पाणी, एक माझा मुलगा घरी असेल त्यावेळेला, बरोबर ना फ्रेंड्स. मी सगळ्यांचा विचार केला आणि ह्या बाकीच्या लोकांनी खुशाल खालून जिम म्हणजे नाही का लिफ्टमधून पाणी आणलं. आणि जेव्हा मी स्वतः बघितल्याच्या नंतर मी वॉचमॅनला विचारल्यावर ती मला सांगते. म्हणजे सोसायटीमध्ये राहतोय आपण, सगळ्यांचा विचार करायला पाहिजे. हे तर अकलीचं नावच नाहीयेत, कारण इतके भंगार लोक राहतायत. तुम्हाला सांगू का, मला कालच्या व्हिडिओला कमेंट्स केलेली आहे एका न्यू अनोळखीच आहे, फर्स्ट टाइमच आले ते व्यक्ती, त्यांनी कमेंट्स केली, आता माहित नाही लेडीज आहे जेंट्स आहे, की सोसायटीमध्ये घ्यायलाच नाही पाहिजे असं तसं. तर सोसायटी असं म्हणू नका, मी माझं अर्धा आयुष्य सोसायटीमध्ये काढलंय असं तुम्ही म्हणाल तरी चालेल, कारण ना मी ज्या सोसायटीमध्ये राहत होते ना ती हाय लेवलची सोसायटी होती, एकदम हाय लेवलची.
लक्झरी फ्लॅट असतात ना, लक्झरी फ्लॅटची system, parking, double parking, garden, gym, अशा सोसायटीमध्ये आम्ही राहिलेलो आहे. आणि तिथं कुणालाही तांब्या खालून पाणी घेऊन जायची परमिशन नाहीये. वॉचमॅन आहेत, चार वॉचमॅन आहेत, त्यांनीच ते पाणी गेले म्हणून सांगितल्याच्या नंतर चढवायचं दोन्ही पाणी. म्हणजे असं तिथं सुविधा आहे. आणि अशा ठिकाणी मी राहिली आहे, त्याच्यामुळं ना मला अशा गो लोकांशी कधी माझं हे झालेलं नाहीये. म्हणजे अशा लोकांची कधी मानसिकता बघितलेली नाहीये मी, म्हणजे स्वतंत्र विचार करणारी लोकांची मानसिकता बघितलेली नाही. त्यामुळं मला इथं आल्यापासून तुम्हाला सांगते खूप आश्चर्य वाटतं की यार म्हणजे एक एक वेळेला हे लोक काय म्हणतात माहितीये का, ह्याच्या कॉकला पाणी येतंय तर मग त्याचा कॉक बंद करा, म्हणजे आमच्या ह्याला पाणी येईल. इवन ते जाऊन स्वतः कॉक फिरवतात. काय करतात, इवन हे जर एखाद्याच्या ह्याला पाणी येत असेल तर स्वतःच्या ह्याला कॉकला पाणी यावं म्हणून दुसऱ्याचा सुद्धा कॉक बंद करतात, म्हणजे आम्हाला नाही तर त्यांना पण नाही. अशा मानसिकतेच्या लोकांची ही सोसायटी आहे. म्हणजेच कशी एकदम अशी मी असं म्हणणार नाहीये की गरीब लोकांची, माणूस हा तिथून सगळा सारखाच असतो, विषय तो नाहीये. तो वाढलाय कुठल्या ह्याच्यामध्ये ना ह्याच्यावरती पण डिपेंड असता फ्रेंड्स, तुम्ही म्हणू नका. तो राहिलाय कुठल्या एरियाला, त्याचे विचार कुठले आहेत ह्याच्यावरती पण डिपेंड असतं. कारण की ना खूप मतलबी लोक आहेत आणि स्वार्थी लोक आहेत. म्हणजे आपल्याला मिळालं बाकीचं खड्ड्यात जाऊ, आणि दुसऱ्याला भेटलं तर त्याला कसं भेटलं फक्त एवढंच, मला का नाही भेटलं, मला भेटायला पाहिजे, असं अशी मानसिकता आहे. अशा अशा लोकांच्या सोसायटीमध्ये मी सध्या राहत आहे आणि त्या गोष्टीचा पण मला खूप त्रास होतो की इथं लोक कसे आहेत बघा ना. आता ह्यांना पाणी, ज्या ज्या लोकांना पाणी नाही भेटलं ते लोक माझ्यासारखे असेच बसले, आणि ज्या लोकांनी दंडशाही करून, रगीलपणा करून, स्वतःच्याच बापाची बिल्डिंग असल्यासारखं करून खाली जाऊन पाणी घेऊन आले आणि फक्त स्वतःचा विचार केला, हं? झाले एक दिवस भागलं, उद्या काय करणार आहेत तुम्ही, उद्या काय करणार आहेत तुम्ही? मग तुम्ही सोसायटीमध्ये राहिलेले आहेत नाही, तुम्ही सोसायटीमध्ये राहण्याच्या लायक आहेत नाही, तुम्हाला सोसायटीचे रूल माहीत आहेत नाही, मग तुम्हाला काय माहिती आहे? फक्त पाणी आलं की खाली जायचं आणि लिफ्टमध्ये भरून पाणी घेऊन यायचं आणि आपलं आपलं बघायचं, बाकीची दुनिया जी आहे भाडमे. आणि परत म्हणायचं आम्ही सोसायटी चालवतो, आम्ही सोसायटी ही करतो, तरी लोक आम्हाला बोलतात. तुम्ही जर सोसायटी चालवत असते तर तुम्हाला लोक बोलले नसते. तुम्ही सोसायटी चालवत नाहीयेत, तुम्ही मनमानी करून सोसायटी चालवतात म्हणून लोक तुम्हाला बोलतात.
जर तुम्ही आपली समजून चालवली असती ना तर लोक बोलले पण नसते, लोकांना त्रास पण झाला नसता. बरोबर ना फ्रेंड्स? मला सांगा तुम्ही, चुकीचं आहे का नाही? आज ह्यांनी म्हणजे बाकीच्या लोकांनी जे केलं आणि जे माझ्यासारखे आहेत, मी राहिले किंवा बाकीचे माझ्यासारखे जे आहेत, माझ्या शेजारची पण एक दुसरी आहे, ऑफिसला जाते, तिला पण पाणी भेटलं नसेल. आणि तुम्हाला सांगते, प्रेशरने इतकं पटकन खाली पाणी जातं, सहाव्या मजल्यावरच्या लोकांना पाणी भेटत नाहीये, कोणतंच पाणी लवकर भेटत नाही. जर जास्ती वेळ राहिलं, फास्ट स्पीडमध्ये असेल तर तुम्हाला सांगते त्या व्यक्तीला पाणी भेटतं. आज सकाळी ती पिण्याचं पाणी सोडणार आहे, पिण्याचंच पाणी मी जास्ती सोडणार आहे असं म्हटली वॉचमॅन, आणि त्या जो व्यक्ती सोसायटी चालवतोय त्या व्यक्तीने पण मेसेज टाकला की पिण्याचं पाणी सोडण्यात येईल म्हणून तेच वापरायला ऍडजस्ट करा असं म्हणून त्यांनी सोडलं. फ्रेंड्स, ती पाणी एकच बकेट पाणी भेटलं. मी सकाळी खरंच मी व्हिडिओ चालू करायला करायचा, पण मी ना पाणी आलं म्हणून त्या हावरटपणाने घाईघाईनं मी इकडचा कॉक चालू कर, तिकडचा कॉक चालू कर टाक्या भरण्यासाठी, तेवढ्या ह्याच्यात तुम्हाला सांगते एक बकेट भरली आणि पाणी गेले नाही. तर मी ना खरंच आज शूट करणार होते की बघा पाणी कसं केवढं येतं आणि किती वेळ येतं, मी तुम्हाला टायमिंग लावून दाखवणार होते. ॲक्च्युली एकच बकेट माझी भरली, तेवढ्या ह्याच्यामध्ये माझ्या मुलांनी आंघोळ केली. एक बकेट भरलेली होती, त्यांना आज पहिल्यांदा थंड पाण्याने आंघोळ केली. आणि मी तुम्हाला सांगते दुपारच्या टायमिंगमध्ये मी पिण्याचं पाणी स्टोरेज केलेलं, त्याच्यानी आंघोळ केली. मग जर तुम्ही ह्याला सोसायटी चालवणं म्हणतात का? मला फक्त तुम्ही एवढं सांगा की ही, ही अशा पद्धतीनं सोसायटी चालवतात का की ज्या लोकांना, राहणाऱ्या लोकांना त्रास होतो. आता आजूबाजूचे पण सोसायटी आहेत फ्रेंड्स, आणि आजूबाजूच्या पण सोसायटीला पाणी नाही आहे, पण आजूबाजूच्या सोसायटीमध्ये अशा विचाराचे लोक नाही आहेत. त्यांनी काही ना काही पाईप जास्तीचे आणून ऍडजस्ट करून घेतलं किंवा कुठे लांब लांब टँकर लावून तिथून पाईप वाढवून घेतले, पण त्यांनी घेतलंच, लोकांना त्रास थोडी ना होऊ दिला. हा, आणि तुम्ही सांगा, पाणी आहे तर सगळं आहे, कामं सगळे फक्त पाण्यापासून होतात आणि पाण्यापासूनच थांबतात. आणि असं आपण म्हणजे नाही का, जर फ्लॅटमध्ये टॉयलेट बाथरूम कसे असतात, अटॅच असतात, त्यामुळे तर वॉशरूमला पाणी पाहिजेच असतं. काय करणार लोक पाणी नसल्यानंतर? त्यांनी कमेंट्स केली ना की सोसायटीमध्ये नाही घ्यायला पाहिजे, बरोबर आहे तुमचं. मला पण तुम्हाला सांगते, इथं आल्यापासून तेच वाटतं की नाही, आता आपण जेव्हा बी मी माझं स्वतःचं घर घेणार ना त्यावेळेला मी मला रो हाऊसिंगच घेणार, रो हाऊसच घेणार, मला सोसायटीमध्ये नको. आणि सोसायटीमध्ये गेले ना तर हाय लेवलच्या सोसायटीमध्ये घ्यायचं, जिथं समान समानता असते, विचारांमध्ये समानता असते, वागण्यामध्ये समानता असते, मान सन्मान देण्यामध्ये समानता असते, अशा लोकांमध्ये फ्लॅट घेतला पाहिजे. आणि हा सुद्धा म्हणजे नाही का एक इन्व्हेस्ट म्हणून घेतला होता.
इथं काही ही खूप छोटा आहे आणि इथं काही म्हणजे असं राहण्याचा, आम्हाला स्वतःला येऊन राहण्याचा असा असा काही विचार नव्हता. पण घडलं खूप असं काही की त्यामुळे तो फ्लॅट सोडून इथं येऊन राहावं लागलं आणि राहिलोय तर आता थोडे दिवस ॲडजस्ट करावेच लागणार आहे, काहीतरी स्वतः दुसरा निर्णय घेईपर्यंत. आणि तसं तर मी बघत आहे, मी तुम्हाला सांगितलेलंच आहे मागच्या व्हिडिओमध्ये की मी दुसरीकडे बघत आहे आणि मला जेव्हा जसा पाहिजे, कारण फुल फर्निचर असल्याशिवाय तर आपण राहू शकणार नाही. कारण आता एवढं छोटं असून सुद्धा मी पूर्ण फर्निचर करून घेतलेलं आहे फ्रेंड्स इथं पूर्ण सगळ्या गोष्टी लागतच असतात, तुम्हाला तर माहिती आहे. बघू आता जसं भेटेल तसं हे करता येईल. परंतु मला ह्या लोकांच्या मानसिकता फक्त तुम्हाला सांगायची आहे की कसं मेंटली टॉर्चर करतात हे. आता तुम्हाला ह्याच्यावरून तरी लक्षात यायला पाहिजे की हा ह्यांनी म्हणजे नाही का दुसऱ्याचं काय का होणार, मी माझं माझंच बघणार म्हणून ह्यांनी पाणी आल्याबरोबर प्यायचं पाणी का होणार पण ह्यांनी लिफ्टने घेऊन गेले. पहिल्या मजल्यावाल्यांचं ठीक आहे, दुसऱ्या मजल्यावाल्यांचं ठीक आहे, सहाव्या मजल्यावाल्यांनी करायचं काय, पाचव्या सहाव्या मजल्यावाल्यांनी करायचं काय. आणि बरं ज्यांच्याकडे घरात त्यावेळेला लोक अवेलेबल नसतात. आता माझ्याकडे पाणी ज्या वेळेला येतं खाली त्यावेळेला माझा मुलगा घरी नसतोच आहे, तो जिमला गेलेला असतो, त्यामुळे मला तर करताच येत नाही, करायचं काय. हे असं सगळं झालेलं आहे. आणि ह्याच्याने पण तुम्हाला सांगते, पाणी नसलं की चिडचिड होतं, कामं राहतात, कामं थांबून राहतात. आणि ते रिकामटेकड्या लोकांची कामं आहेत की कामं थांबून राहिली तरी चालतात, पण असं माझं तसं होऊ शकत नाही ना. मला ते सगळं आव पा कामं पटापट आवरून मला बसायचं असतं जॉबसाठी, बरोबर ना. तर मला हेच सांगायचं की तुम्हाला सांगा चुकीचं वाटतंय का नाही ते. आणि असं करतात लोक आणि असे लोक आहेत आजूबाजूला. मला फक्त विचार आणि संस्कार ह्याच्याशी जास्त ही की म्हणजे नाही का मानसिकता कशी आहे, इतकं वायबल होतात ते की दुसऱ्याला पाणी येते आणि मला येत नाही. आणि आज माझ्या समोर लोकांनी लिफ्टनी पाणी आणले तरी पण मी अशी ही नाही झाले, मला ते चुकीचं वाटलं म्हणून मी फक्त वॉचमॅनला विचारलं की हे काय चाललंय आणि तुझं काम नाहीये का थांबवायचं. मग बा ह्यांना हे तर भेटलं म्हणजेच परत वरती चढवलं की पण परत सोडल्यानंतर ह्या लोकांना वाप म्हणजे ह्यांना डबल पाणी भेट भेटणार, बरोबर ना. म्हणजे ह्यांचा फायदा आणि दुसऱ्यांचं नुकसान. आणि दुसऱ्यांचं म्हणजे तुम्ही खालून पण पाणी आणणार लिफ्टनी, प्लस वरती सोडल्यानंतर सगळ्याबरोबर ह्यांना पण पाणी येणार आणि ह्यांनी त्याचा पण फायदा उचलणार. म्हणजे कुठली मानसिकता आहे लोकांची सांगा तुम्हीच, तुम्ही सांगा कशी मानसिकता आहे. मग त्यावेळेला म्हणत नाहीत आपण खालून आणून हे केले बाबा, ज्यांनी नाही भेटलं त्यांना घेऊ द्या, आपण नको नळ चालू करायला. नाही, घाईघाईनं सगळे पैप बिप लावतात, सगळं हे करून भरून घेतात, इवन भरून घेऊन परत बाथरूममध्ये पाणी फेकतात.
वॉचमॅन सांगत होती परवाच्या दिवशी ताई बाथरूममध्ये पाणी फेकलेला आवाज येत होता जोरजोरात एका ठिकाणी आणि म्हणून मी पाणी बंद केलं. तिला म्हटलं काय गं पाणी दहाच मिनिटामध्ये बंद केलं, म्हटलं वीस मिनिट तरी सोड ना, म्हटलं कमीत कमी एक दिवस आड करून सोडतोय ना, तर म्हटलं वीस मिनिट सोडलं तर पाणी तरी आरो तरी भरतो म्हटलं, आणि चार पाच हंडे तरी भरतात. तर ती तिने लगेच तसं सांगितलं की मी बंद का केलं, मी ठेवणारच होते वीस वीस मिनिट, पण बंद का केलं तर एक लेडीज बाथरूममध्ये आणून ओतत होती आणि तिने वरतून ओरडली कोणाही पाणी वेस्टच घालवू नका, तर ती म्हणते आणखीन पाच मिनिट थांब, बंद करू नका, पाच मिनिट थांबा, माझं भरायचं राहिले. जर भरायचं राहिले तू बाथरूममध्ये ओतती काय? आ एवढ्या मूर्ख बायका आहेत. विचार करा तुम्ही की पाणी भेटत नाहीये आणि पाणी काय परिस्थिती आहे सोसायटीमध्ये, तरी पण तुम्ही बाथरूममध्ये पाणी वेस्टेज ओतून देताय. ठीक आहे ना, तुम्ही बोरिंगचं पाणी सकाळी आल्यानंतर बोरिंगचं पाणी वापरायचं पाणी एक बकेटभर घेतली, टाकलं खराट्यानी किंवा ह्याच्यानी वायफरनी ढकलून लावलं, बाबा वास येतो मसाळ, ठीक आहे तसं करणं. परंतु प्यायचं पाणी संध्याकाळी येतं आणि तुम्ही संध्याकाळच्या टायमिंगला बाथरूममध्ये ओतू ओतू देताय, हे कुठले ही आहे, कशी मानसिकता आहे बघा. म्हणजे असं सगळं खूप वेगळंच चाललेलं आहे फ्रेंड्स. तुम्हाला वाटत असेल की ही लेडीज खूप छोट्या छोट्या गोष्टींना लक्ष देते, हे करते, असं नाही हो. जेव्हा मी जास्ती बघते आणि करते ना त्याच वेळेला मला म्हणजे आज मला खूप असा राग आला त्या लोकांचा की त्यांनी स्वतःचा विचार केला आणि स्वतः पाणी घेतलं, परत आज संध्याकाळी आज सकाळीच आणलंय आणि परत आता संध्याकाळी वॉचमॅन पाणी सोडणार आहे पिण्याचं, परत संध्याकाळी ते लोक पाणी भरणार आहेत. म्हणजे किती निर्लज्जपणाची हद्द आहे विचार करा. आणि तरी पण ह्या लोकांनी टँकर आणखीन पण मागवलेला नाहीये. विचार करा, आज कसलंही पाणी नाहीये तरी पण ह्या लोकांनी टँकर मागवलेला नाही, म्हणजे किती नीचपणाची हद्द आणि किती हे जे आहेत ही सांगा. आणि लोक फोन करतायत तर ही लिस्ट टाकतायत की एवढे टँकरला पैसे गेले. आता जर गेले लागणारी गोष्टी आहे आणि गेलेत तर ते तर जाणारच आहेत का, राहणार होते का तसेच? नाही ना. जर गरजेचं आहे तुम्ही असं केलंय का की लोकांना पार्ट्या दिल्यात म्हणून तुम्ही हिशोब टाकताय? अरे ती पाणी आहे आणि पाणी म्हणजे खूप महत्वाची गरज आहे आणि ते जर लागणारच आहे तर तुम्हाला ते हिशोब द्यायची, एवढे पैसे गेले सांगायची गरज काय? तो तर हिशोब भेटणारच आहे आणि जेवढे गेलेत तेवढे तर जाणारच आहे, बरोबर ना? जर बोरला पाणी असतं तर ते गेले असते का? नसते गेले. बोरला पाणीच नाहीये म्हणून ते टँकर मागवावा लागतो. तुम्ही पैसे जास्तीचे गेलेत म्हणून तुम्ही पाणी आणत नाहीये ही कारण आहे का रोड चालू झाला झालेला नाहीये, टँकर येऊ शकत नाही म्हणून पाणी आणत नाहीये? तुम्ही एकच ठरवा पहिलं की तुम्ही नेमकं कशामुळे टँकर आणत नाहीये.
बरोबर ना फ्रेंड्स? ही कारणं वेगळे वेगळे देतात. आता तुम्ही हे बघा की ह्यांचं म्हणजे मग कशावरून आपण म्हणायचं नाही की ह्यांना मानसिक त्रास द्यायचा असतो समोरच्या लोकांना. हे पहिलं काय सांगतात, रोड चालू नाही आहे म्हणून टँकर मागवत नाहीत. आणि हे काल ज्या ज्या लोकांनी फोन केले च्या नंतर ह्यांनी लिस्ट टाकल्यात आणि त्या लोकांना कारण काय दिले की बघा पाच हजार काहीतरी साडेपाच हजाराच्या आसपास पैसे गेलेले आहेत आणि एवढा एवढा हिशोब झालाय म्हणून त्यांनी ते टाकले. म्हणजेच तुम्ही नेमकं एकच ठरवा ना की तुम्ही कशामुळं काय केले. तुम्ही तुमच्याच मतावरती ठाम नाहीत यार, म्हणजे काय? हे असे लोक आहेत. म्हणजे आता एक बोलतील, दुसऱ्याला दुसरेच बोलतील, तिसऱ्याला तिसरेच बोलतील, म्हणजे एक मतावरती ठाम नाहीयेत आणि ही शहाणे नाहीयेत. अर्धे पागल असतात ना, अर्धे पागल <laughs> तसा प्रकार आहे. मी रात्री म्हटलं आता हे टँकर एवढे गेलेत आणि एवढे पैसे गेलेत, हे टाकायची काय गरज आहे? ह्यांनी टँकर मागवणार आहे, पाणी येईल ह्याचं टाकायचं सोडून हे नुसतं हिशोबाची लिस्ट टाकत आहेत आणि एवढे पैसे गेले तेवढे टाकत आहे, पण पाण्यासंदर्भात ही काहीच बोलत नाहीये. म्हणजेच किती मूर्खपणाची कळस पार केलाय ह्या लोकांनी, तुम्ही सांगा. मग हे चेअरमॅन म्हणून ठेवण्याच्या लायक आहेत का? हं? चेअरमन पदावर राहण्याच्या लायक आहेत का? त्याच जागेवरती फ्रेंड्स मी तुम्हाला सांगते, मला घ्यायचंय, मला त्या जागेवरती हे व्हायचंय अशातला हेतू नाहीये म्हणून मी बोलते असं नाहीये. मला तर मी आल्यापासून मला सगळेजण म्हणतायत तुम्ही घ्या, तुम्ही करा. मला घ्यायचं असतं आणि करायचं असतं तर मी मागेच हे केलं असतं. मला काही गरज नाहीये त्या गोष्टीची, कारण मी माझ्या घरातलंच करून वैतागलेली आहे. मला कुठं हे कर करत बसायचं विषय तो नाहीये. इथं सगळे फोनवरती कामं होतात, इथं काय कुणाला जायची गरज पडत नाहीये. टँकरवाल्याला फोन केला, टँकर येतो. लाईट बिल ऑनलाईन भरलं जातं, वॉचमॅनचं पेमेंट देण्यासाठी काही कुठं जावं लागत नाही. ही सगळी कामं इथलीच आहेत आणि खूप सोपी आणि इझी कामं आहेत. त्याला अनुभवाची, खूप वर्षाचा अनुभव, खूप शहाणी, अतिशहाणे असे लोक लागत नाहीयेत तिथं. इथं फक्त आपलं समजून आणि सगळ्यांना समान मिळायला पाहिजे हे समजून सोसायटी चालवणारा व्यक्ती पाहिजे, बरोबर ना फ्रेंड्स? मी जर ह्या जागेवरती असते तर तुम्हाला सांगते, मी लोकांना एवढी वेळ येऊ दिली नसती की लोक एवढे तरसतील. काही करून भले हजार पाचशे गेले जास्तीचा पाईप आणून बा पलीकडच्या रोडला लावून इकडे आपल्याला कसं पाणी घेता येतंय किंवा पुढे रोडला लावून टँकर इथपर्यंत पाईप आणून कसं पाणी घेता येतंय एवढं बघितलं असतं. हा भले बरोबर आहे की समजा तुम्ही अर्धा तास सोडताय, वीस मिनिट सोडा, पण पाणी सोडा तर खरं.
ह्याला म्हणतात माणुसकी आणि ह्याला म्हणतात रूल पाळणं, ह्याला म्हणतात आपलं समजणं, ह्याला म्हणतात सगळ्यांना समान हे करणं. ना की फक्त आपल्या लोकांना पाणी भेटलं पाहिजे आणि बाकीचे उडत जाऊ दे. बाकीच्याकडनं पैसे घेताना बरं चालतं तुम्हाला सगळ्यांना समान पैसे घ्यायला. हं? तुम्ही मेंटेनन्स सगळ्यांकडनं घेता तर तुम्ही सगळ्यांचा विचार करायला पाहिजे आणि सोसायटीमध्ये राहताय ह्याचा पण विचार करायला पाहिजे की आपण सोसायटीमध्ये राहतोय म्हणजेच आपण कसं राहायला पाहिजे किंवा कसं सोसायटी मेंटेन आणि चालवली पाहिजे. जर जमत नसेल ना तर तुम्ही सोडून द्या, ही फालतूगिरी बंद करा लवकरात लवकर, नाहीतर तुम्हाला मी तर गप्प बसणार नाही, हे तुम्हाला पण अनुभव आहे. मी गप्प बसणार नाही हे तुम्हाला अनुभव आहेत. जर तुम्हाला वाटत नसेल ना की जास्ती प्रॉब्लेम वाढू नयेत तर तुम्ही हे नाटकं लवकरात लवकर बंद करा, नाहीतर मी तुम्हाला मागे पण सांगितलेलं आहे आणि मी प्रत्येक वेळेला ज्या ज्या वेळेला सोसायटीचा व्हिडिओ असतो त्या त्या वेळेला मी नक्कीच सांगत असते की मी आहे तोपर्यंत तुमची मनमानी नाटकं जबरदस्ती चालू देणार नाही. ह्यांनी फ्रेंड्स ॲडमिनला फक्त चार जण ॲडमिन आहेत आणि त्या चार जणालाच मेसेज टाकता यावे, बाकीच्यांना मेसेज टाकता येऊ नये असं यांनी केले चार. आ तर मला सांगा, हे ॲडमिन तर अजिबात मेसेज टाकत नाहीत, इथंच राहतात, पण ह्यांना गरज नाहीये का हे मेसेज टाकत नाहीत आणि आम्हाला टाकता येत नाहीत म्हणून तुम्ही नाटकं करताय का? लेखी अर्ज दिल्यानंतर तुम्हाला परत मिरच्या झोंबू देऊ नका म्हणजे झालं. तर अजून बी वेळ गेलेली नाही, सुधरा. नाही सुधरले तर मी तर आहेच तुम्हाला सुधरवण्यासाठी. आणि ही जे आजकाल आज म्हणजे ह्या वर्षामध्ये तुम्ही जे काय करताय ना ते फक्त माझ्यामुळं करताय, नाहीतर तुम्ही सगळे झोलर होतात, झोलर. तुम्ही लोकांचा हिशोब दिलेला नाही, लोकांना कुठलेही रिसीट दिलेल्या नव्हत्या, कुठलेही म्हणजे असं लिहून नव्हतं जसं तुम्ही आत्ता करताय. माझ्या एका कारवाईमुळं तुम्ही शहाणे झालात आणि तुम्हाला तिथं गेल्यानंतर कळले की काय आणि कशा पद्धतीने सोसायटी चालवावी लागते. ना आज इथं सांगतायत की मला पंधरा वर्षाचा अनुभव आहे सोसायटी चालवण्याचा. जर तुम्हाला पंधरा वर्षाचा अनुभव असता ना तर तुम्ही सगळ्या रिसीट भेटतात प्रत्येक गोष्टीच्या त्या ग्रुपवर टाकून आता जसं करताय ना तसं केलं असतं. पहिल्यासारखं पहिलं तर तसं केलं नसतं तुम्ही. जेव्हा मी कारवाई तक्रार तुमच्यावरती केली त्याच्यानंतर तुम्ही सुधारलायत. आणि आणखीन पण सांगते, सुधरा, नाहीतर आता तक्रार नाही, पुढे जे होईल ना ते सगळं लेखीमध्ये होईल, याचा विचार घ्या. कारण मी आता तक्रार देणार नाहीये, मी लेखी अर्ज देणार आहे तुम्हाला आणि तुम्ही त्याचं उत्तर मला द्यावं लागेल. उत्तर नाही दिल्याच्या नंतर पुढे काय करतात ना हे तुम्हाला सगळं चांगलीच माहिती असेल.
तर चला फ्रेंड्स, मला माझं मत व्यक्त करायचं होतं आणि हे त्रास सोसायटीमध्ये असतात, पण कुठल्या सोसायटीमध्ये असतात जिथं लोक अशा मानसिकतेचे असतात. हाय लेवलची सोसायटी असते तिथं असे असे लोक नसतात. तर चला भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत मस्त खा, स्वस्त राहा, आपली आपली काळजी घ्या. Bye bye.